नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. गांजाची विक्री करणाऱ्या दोघा परप्रांतीयांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक. 2,21,000चा 10 किलो 87 ग्रॅम गांजा आणि मोबाईल जप्त. इचलकरंजीतील पंचगंगा नदीपात्रातील गाळ काढण्याच्या कामाला प्रारंभ. जमिनीवर भर म्हणून गाळ काढण्यास मनाई, पण जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी नदीतील गाळाचा शेतकऱ्यांना उपयोग. यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांचा कागल तालुक्यातील व्हन्नाळी इथल्या वाडकर कुटुंबाला मदतीचा हात. 1.25 लाख रुपये किमतीची मुऱ्हा जातीची म्हैस दिली भेट. राजमाता जिजाऊंची जयंती Kolhapur आत विविध उपक्रमांनी झाली संपन्न. विविध पक्ष संघटनांकडून माता जिजाऊंना अभिवादन. आणि हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या वारणा मिलिटरी स्कूलच्या मैदानावर साकारली आहे शिवछत्रपतींची विश्वविक्रमी रांगोळी. 11 एकर क्षेत्रामध्ये तब्बल 35 टन रांगोळीचा झाला वापर.